mahad vidhan sabah शिवसेनेच्या भरतशेठ गोगावले यांचा हा एक हाती बालेकिल्ला. विरोधकच तयार होऊन न देणं आणि मतदारसंघात पक्षीय ताकद वाढवत जाणं हे त्यांच्या यशाचं मूळ गमक. तब्बल तीन टर्म आमदार असणाऱ्या गोगावले यांनी प्रत्येक वेळेस आपल्या लीडमध्येही लीड घेतली. थोडक्यात गोगावले यांचा पराभव करताना विरोधकांना मोठी कसरत करावी लागायची. पण सध्या परिस्थिती थोडी बदलली. शिवसेना फुटी शिंदे गटाचा गुलाल कपाळाला लावल्यानं गद्दारीचं लेबल त्यांच्यावर बसलंय. त्यात विरोधकांमधूनही काही नावं समोर येत आहेत, ज्यांनी आत्तापासूनच भावी आमदार आम्हीच असं ठासून सांगायला सुरुवात केली आहे. या सगळ्या परिस्थितीत खरंच महाड विधानसभा मतदारसंघाची ग्राउंड रियालिटी नेमकी काय आहे? महाडमध्ये गोगावले बंडाळीमुळे डॅमेज झालेत का? त्यांना फाईट देतील असे कोणते चेहरे सध्या मतदारसंघात तयारी करतायत? त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महाड, पोलादपूर आणि माणगाव तालुक्यातील काही भाग मिळून महाड विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. एकोणीसशे ऐंशी पूर्वी काँग्रेसचा असणारा हा बालेकिल्ला नंतर शिवसेनेचा झाला आणि तेव्हापासून दोन हजार चार चा एक अपवाद सोडला तर इथे शिवसेनेचा भगवा झेंडा कायम फडकत राहिलाय. प्रभाकर मोरे आणि नंतर bharat gogawale यांनी महाडमधील शिवसेनेची ताकद वाढवत नेली आणि तिला एक चांगला बेस मिळवून दिला. विद्यमान आमदार गोगावले हे शिवसेनेकडून दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म इथून निवडून आले. येणाऱ्या निवडणुकीतही विजयाचा चौकार मारण्यासाठी निवडणूक रिंगणात ते उतरतील एवढं मात्र कन्फर्म आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेनेची मतदारसंघातील ताकद विभागली गेली आहे असं म्हणता येऊ शकतं. मात्र लोकसभेच्या निकालात गोगावले यांच्या बाजूने प्लस मध्ये असणारं लीड आणि त्यांचे पारंपरिक विरोधक काँग्रेसचे माजी आमदार माणिक जगताप यांचं कोरोना काळात निधन झाल्यानंतर गोगावले यांना म्हणावा असा कडवा विरोधक सध्या तरी मतदारसंघात उरलेला नाहीये. मात्र माणिक जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी बनलेली राजकीय परिस्थिती लक्षात घेता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाल्यास मिळणाऱ्या सहानुभूतीचा विचार करून ठाकरे गटाचं शिवबंधन हाती बांधलंय. त्यामुळे गोगावले विरुद्ध जगताप, शिवसेना विरुद्ध शिवसेना, धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत येणाऱ्या काळात महाडमध्ये बघायला मिळू शकते असं अनेक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पण या दोघांच्यात सरस कोण ठरेल हे ठरवताना काही मुद्द्यांचा विचार आपल्याला करायला लागतो. पहिला म्हणजे भरतशेठ गोगावले यांनी शिंदे गटाची कमान हाती घेतल्यामुळे पक्षातील दुसरा गट त्यांच्यापासून लांब गेलाय. मात्र महायुती सरकारमध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणून त्यांनी तो आपल्या मतदारसंघात मार्गी लावलाय. लोकसभेचा निकाल कसाही लागो, विधानसभेला मात्र गोगावलेंच्या मताधिक्याचा आकडा नेहमीच चढत्या बाजूचा राहिलाय. दोन हजार नऊ ला चौदा हजार, दोन हजार चौदा ला एकवीस हजार तर दोन हजार एकोणीस ला तब्बल पंचवीस हजार मतांचं लीड गोगावलेंना मिळालं होतं. यंदा शिवसेना विभागली गेली असली तरी कणखर उमेदवार नसणं आणि मतदारसंघात गोगावले म्हणजे शिवसेना असा मानणारा कार्यकर्त्यांचा मोठा गट असल्यानं त्याचा फटका त्यांना येणाऱ्या विधानसभेला बसेल याची शक्यता सुद्धा वाटत नाहीये. त्यातही जनतेत मिसळणं, लोकसंपर्क ठेवणं ही त्यांची स्ट्रेंथ असल्यानं त्यांच्या विरोधात तितकाच लोकांशी कनेक्ट करणारा चेहरा अद्याप तरी मतदारसंघात नाहीये आणि ही इथली वास्तविकता आहे. त्यातच आदिवासी समाज हा नेहमीच गोगावले यांच्या पाठीशी राहिलाय आणि तो यंदाही त्यांच्या सोबतच राहील असं सध्या तरी इथलं चित्र आहे. मुस्लिम समाजातील अनेक व्यक्तींना महत्वाच्या पदांवर संधी दिल्यानं त्यांच्यासोबतचं सख्य टिकवून ठेवण्यात सुद्धा त्यांना चांगलंच यश आलंय. आता दुसरीकडे स्नेहल जगताप यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष पदाचा अनुभव पाठीशी आहे. तरुणांची पिढी त्यांना सपोर्ट करतेय. मात्र काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केल्यानं ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक त्यांच्या कितपत पाठीशी राहील हा मोठा प्रश्न आहे. शिवसेना फुटीचा जो इमोशनल इम्पॅक्ट होता तो सुद्धा सध्या ओसरल्यानं आणि ठाकरे गटाकडून इच्छुकांची भावगर्दी असल्यानं त्याचा मोठा लॉस महाविकास आघाडीला इथं होऊ शकतो. तगडा प्रतिस्पर्धी नसणं, भावनिक राजकारणाचा कमी झालेला इम्पॅक्ट, लोकसभेत दिसलेलं निसटतं लीड आणि विरोधकांच्यात नसलेली एकी हे सगळं पाहता महाडमध्ये फक्त गोगावलेच असं म्हटलं तर जास्त वावगं ठरणार नाही. उत्तम लोकप्रतिनिधी, जनतेशी असणारा कनेक्ट, मतदारसंघातील प्रश्नांबाबतची सोशिओ पॉलिटिकल समज या सगळ्या पातळ्यांवर गोगावले प्लस मध्ये असल्याने सध्या त्यांना विरोधकांकडून लांबपर्यंत आव्हान दिसत नाहीये. ठाकरे यांच्या शिवसेनेला कोकणात लोकसभेला मोठा तोटा झाला. दोन्ही जागा ठाकरेंना गमवाव्या लागल्याने महाड सारख्या जागेवरही महाविकास आघाडीत ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि congress यांच्यात तू तू मैं मैं होणार हे तर जवळपास स्पष्ट दिसतंय. त्यामुळे विरोधकच एक झाले नाहीत तर गोगावले यांना विजयाच्या चौकाराचा गुलाल लागायला फार वेळ लागणार नाही आणि ही महाडच्या राजकारणाची ग्राउंड रियालिटी आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? महाडचा दोन हजार चोवीसचा संभाव्य आमदार कोण असेल? तुमचा कौल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.